निंभोरा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विश्वास वामन पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याचं पाहायला मिळत आहे. भडगाव तालुक्यातील निंभोरा ग्रामपंचायत येथे नवनिर्वाचित उपसरपंच पदाची निवडणूक सकाळी दहा वाजता लोकनियुक्त सरपंच निर्मला प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. ठरल्याप्रमाणे भागाबाई माणिक पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. नंतर उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. यावेळी विश्वास वामन पाटील यावेळी विश्वास वामन पाटील यांनी एकमेव नामनिर्देशन अर्ज दाखल केल्यानं सदरची निवड ही बिनविरोध करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भागाबाई पाटील, बळवंत पाटील, सुपडू बाविस्कर, संजय भोई, कोकिळाबाई पाटील, बेबीबाई पाटील, सरलाबाई बाविस्कर, पूनम गायकवाड यांच्यासह सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते. भिकन पाटील, star Maharashtra news, Pachora.